आमच्याकडे ना दर रविवारी मोठा बाजार भरतो. खूप छान शेतकरी इतके ताजी ताजी भाजी घेऊन येतात आणि त्यावेळेला इथे मला ढेमसं दिस दिसली आणि ढेमसं घेण्याचा मला मोह काही आवरला नाही. माझी मावशी नागपूरची बरं का, प्रभा मावशी, आणि तिच्याकडे ढेमसाची भाजी अगदी आवर्जून केली जायची आणि इतकी चविष्ट असायची, विशेषतः उन्हाळ्यात. आणि अशी ढेमसाची भाजी तिकडे लग्नकार्यात कुठल्याही प-, फंक्शनमध्ये आवर्जून केली जाते. ही ढेमसाची भाजी कशी करायची, अर्थात ही थोडीशी माझ्या पद्धतीने करणार आहे, त्याच्यात काही थोडासा फरक पण असेल, परंतु अतिशय उत्तम लागते. आणि इतर वेळेला ही ढेमसं खावीशी सुद्धा वाटत नाहीत बरं का, पण ती भाजी केली ना की मात्र त्याच्यावर सगळेजण अगदी ताव मारतात. नागपूरकडे या, अ, ढेमसाच्या भाजीला दिलचस्प असं म्हणतात आणि इतर प्रांतामध्ये याला टिंड असंही म्हटलं जातं. काही का असेना, वेगवेगळी नावं असली तरी ढेमसाची भाजी चविष्ट लागते हे मात्र नक्की. चला तर मग ती कशी करायची ते बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. याला ढेमसं म्हणतात बरं का, किंवा दिलचस्प असंही म्हटलं जातं. या ढेमसं घेताना ते अगदी कोवळे हिरवेगार असतील तसे घ्यावेत. याचं देठाची बाजू असते ना, फार काळी झालेली नसावी, म्हणजे ढेमसं आपली ताजी हे आपल्या लक्षात येतं. ढेमसाला असं पांढरे पांढरे बारीक असं लव म्हणतात त्याला, बारीक बारीक असं केसासारखं असतं, ते आपल्याला काढून घ्यावं लागतं. म्हणून पहिल्यांदा ढेमसं धुवून घ्यायची आणि नंतर आपण जसं काकडीचं साल काढतो की नाही त्या पद्धतीने अलगद हाताने ह्याचं असं साल काढून घ्यायचं. फार जोरात काही करावं लागत नाही, पटकन निघतं, काकडीसारखंच निघतं. आणि असं सगळं हे ढेमसं सोलून घ्यायचं. ढेमसाची दोन चार प्रकाराने भाजी करतात. एक फोडी करून करतात, भरली ढेमसं करतात, मसालेदार ढेमसं करतात, नंतर भर आपण वांग्याची करतो तशी करतात, किंवा अगदी रेग्युलर स्टफ करून सुद्धा ढेमसाची भाजी केली जाते. तशी ढेमसाला खूप त्याची स्वतःची चव असते असं नाही, त्यामुळे ढेमसाची भाजी करताना मसाल्याची चव ही जास्त असते आणि मसाल्याची चव जास्त असल्यामुळे किंवा जास्त केल्यामुळे उन्हाळ्यामध्ये विशेषतः ढेमसाची भाजी ही अतिशय चवदार लागते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ढेमसाची भाजी आवर्जून केली जाते. हे असे आपण ढेमसं सगळी सालं काढून घेऊया. अशी ढेमसं आपण सालं काढून घेतली आणि वांग्याला कशी चीर देतो की नाही तशी चीर देऊन घेतली. आता भाजी आपण पटकन कुकरमध्ये करून घेऊया. आपण कुकरमध्ये पहिल्यांदा एक दोन तीन चमचे तेल घेतलंय. ढेमसाच्या भाजीलाही थोडंसं सरळ हातानेच तेल घेतलं जातं बरं का. त्याच्यात आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यात आपण आलं लसूण बारीक वाटलेला घातलाय, साधारण एक चमचा घातलाय. गॅस लहान करून घ्यायचा. लसणाचा थोडा कच्चेपणा म्हणजेच लसणाचा रंग बदलला गेला की आपण त्याच्यामध्ये बाकी घालू. आहे की नाही, लसणाचा असा गुलाबी रंग आला पाहिजे. थोडा जरी लसूण कच्चा राहिला ना तर आपल्या भाजीची चव बदलते. त्याच्यात आता आपण कांदा घालूयात.
गॅस लहान ठेवायचा आणि कांदा आणि लसूण आपण चांगलं परतून घेऊया. कांद्याचा पण कच्चेपणा गेला पाहिजे. कांद्याचा रंग बदलला आहे, त्याने तेल सोडले. आता याच्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. कधी कांदा टोमॅटो परतताना आधी हळद नाही घालायची, कारण काय होतं ह्याचा आपल्याला वास किंवा ह्याचा कच्चेपणा जाऊस्तोवर आपण परततो, मग त्यावेळेला ती हळद किंवा तिखट त्याचा रंग बदलतो. म्हणजे परतून झाल्यानंतर मग हळद आणि तिखट घालायची. आता हे परतलं गेलं, ह्याच्यात आपण एक मुठभर भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालणार आहोत. कोथिंबीर, खोबरं, एक दोन चमचे खोबरं, एक छोटा लहान चमचा लाल तिखट, थोडासा हिंग, आपला नेहमीचा काळा मसाला आणि हा घरचाच कांदे लसूण मसाला आहे, काळ्या रंगाचाच आहे, तो आपण हे छोटे तीन चार चमचे घालूयात. हळद घालायची राहिली, रंग हलवल्याबरोबर लक्षात आलं की हळद राहिली, मग आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया. मसाला परतला गेलाय, त्याच्यात आता आपण आपले हे ढेमसं आहेत हे घालून घेऊया. त्या चमच्याने मला काही हलवता येईना म्हणून मी आता दुसरा चमचा घेतला बरं का. आता हे छान एकदा खालून वरून आपण हलवून घेतलंय, आपल्या ढेमसांना सुद्धा त्याचा मसाल्याचा स्वाद लागला. ह्याच्यात आता आपण मीठ घालूयात आणि पाणी घालूयात. यात मी आता गूळ साखर काहीही घातलं नाहीये. तुम्हाला जर वाटलं की नाही आपल्याला गूळ साखर पाहिजे तर आपण घातलं तरी चालू शकतं. थोडंसं पाणी घातले, बघूयात अजून आपल्याला लागेल का. मला असं वाटतं अजून लागेल, कारण हे मसाला पण घट्ट शिजण्याकरता आणखीन पाणी घालूया. आता आपल्या रश्श्याला म्हणजे पाण्याला उकळी आली आहे. आपण गॅस थोडा लहान करूया आणि कुकरचं झाकण लावून याला एक दोन शिट्ट्या देऊन घेऊया. दोन किंवा तीन शिट्ट्या दिल्या तरी चालेल, म्हणजे आपली ढेमसं चांगली शिजली जाते. भाजी झाली का बघूयात. वाह, मस्त आपली ढेमसाची भाजी तयार झाली. अशी सुंदर चविष्ट ढेमसाची भाजी तयार झाली आहे. भाकरी बरोबर खा, पोळी बरोबर खा, नाहीतर भातात कुस्करून खाल्ली तरी सुद्धा उत्तम लागते. बरोबर मुठीने फोडलेला कांदा आणि कैरीचं ताजं लोणचं असेल, दुसरं काहीही लागणार नाही. नक्की करून बघा आणि अशाच छान छान नवीन नवीन रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.